नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
का करत नाही हे तुमचं लगेच तिथं वेळ काढून करायचं आणि लगेच काय करायचं. आता उद्या परवा दिवशी मला वाटतं बारा बारा झिरो सहा दोन हजार चोवीस रोजी अ, सदरी सहाय्यक अ, आपले जे मुख्यमंत्री सहाय्यक निधी जे आहेत या माध्यमातून बँक मॅनेजर वगैरे हे काम करत नव्हते. त्यासाठी आज आपण उपजिल्हा अधिकारी यांना पत्र देऊन त्यांना तात्काळ अ, काम फायलींचे कामं करण्याचा तात्काळ फायलींचे कामं करण्याचा आपण आदेश काढण्या का काढलेला आहे.
मंजूर.
अ, तरी पण गंगापूर, खुलताबाद तसेच सर सर्व फुलंब्री अ, येथील या तिन्ही तालुक्यांचे लो अ, तालुक्याचे लोक जमून आम्ही सर्वांनी मिळून कलेक्टर साहेबांना या- उप कलेक्टर साहेबांना यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
फुलंब्री. फुलंब्री.
अ, तरी पण अ, कलेक्टर साहेबांकडे अशी आशा करतो का आमचे अर्जांची अंमलबजावणी करून तात्काळ अ, तात्काळ त्यांनी अ, आदेश काढावात आणि आमच्या फायलिंग मंजूर करण्याचा प्रयत्न करावा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.